आरोग्य, मोदीजींनी या देशामध्ये 2.5 लाख आयुष्यमान आरोग्य मंदिर तयार करण्याचा निर्णय घेतला आणि या आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या माध्यमातून जी आपली आरोग्य सेवा आहे ती प्रत्येक व्यक्तीला मोफत मिळाली पाहिजे, अशा प्रकारचा माननीय मोदीजींचा प्रयत्न आहे. नागपूर शहराकरता जवळपास 123 अशा प्रकारचे आयुष्यमान आरोग्य केंद्र आपल्याला सँक्शन झालेले आहेत. मी महानगरपालिकेचं अभिनंदन करतो की महानगरपालिकेने त्यातले 83 केंद्र ऑलरेडी सुरू केलेले आहेत. येत्या काळात उरलेलेही केंद्र सुरू होतील. त्यामुळे कुठल्याही व्यक्तीला दूर जाण्याची आवश्यकता पडणार नाही, खाजगी डॉक्टरकडे जाण्याची आवश्यकता पडणार नाही. महानगरपालिकेच्या आयुष्यमान आरोग्य केंद्रात आल्यानंतर तिथे प्राथमिक सेवा देखील मिळेल, त्या ठिकाणी औषधी देखील मिळतील, मोफत उपचार आपल्याला मिळतील. एक प्रकारे सामान्य माणसाच्या जीवनामध्ये त्याला आरोग्यदायी बनवण्याकरता ही व्यवस्था केली आहे. त्याचंही आज जवळपास 27 केंद्रांचं लोकार्पण हे आपण या ठिकाणी केलेलं आहे. मी आयुक्तांना सांगतो की आता आपण काही केंद्र हे आपल्या बिल्डिंगमध्ये केले आहेत, काही केंद्र आपण किरायाच्या बिल्डिंगमध्ये केले आहेत, कारण आपल्याला ते तात्काळ सुरू करायचे होते. पण माझी तुम्हाला सूचना आहे की याकरता एक सिग्नेचर बिल्डिंगचं मॉडेल तयार करा. आयुष्यमान आरोग्य केंद्र कुठूनही ओळखता आलं पाहिजे अशा प्रकारच्या सिग्नेचर बिल्डिंग याच्या तयार करा आणि पेशंट सेंट्रिक अशा प्रकारच्या व्यवस्था या त्या बिल्डिंगमध्ये असायला पाहिजेत. म्हणजे लोकांना लक्षात आलं पाहिजे की आपल्या सेवेकरता हा दवाखाना सुरू झालेला आहे आणि त्या दृष्टीने आपण जर एक प्रकल्प तयार केला तर त्याला ज्या काही आर्थिक पाठबळ आवश्यक असेल ते बावनकुळे साहेब आम्ही सगळे तुम्हाला उपलब्ध करून देऊ आणि चांगल्या प्रकारची आरोग्य व्यवस्था प्रत्येक वॉर्डामध्ये आपल्याला लोकांना व्यवस्था असली पाहिजे. कोणालाही दूर जाण्याची आवश्यकता पडू नये. गरीबातला गरीब पेशंट हा त्या ठिकाणी मोफत उपचार घेऊ शकला पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. त्याही दृष्टीने अतिशय चांगलं काम आपण करतो आहोत.